नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा मातोश्रीवर जल्लोष साजरा. ठाकरे गटाने घेतला सर्वात मोठा निर्णय. 20 वर्षानंतर ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुंबईत मोठ्या दिमाखात जल्लोष. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अखेर तो दिवस आलाच, मुंबईवर पुन्हा ठाकरेंची शिवसेनाच करणार राज्य. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. या अगोदर आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर आत्ताच आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना संपवायचं अनेक पक्षांनी प्रयत्न केलं, पण हार मानतील ते uddhav thackeray कसले. महाराष्ट्र म्हणजे भगवा आणि भगवा म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सूत्र गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री कुठल्याही पक्षाचा असू द्या, मात्र मातोश्रीवरून आलेला त्या आदेशाचा आजपर्यंत केराची टोपली दाखवण्याची हिंमत भल्या भल्यांना जमली नाही आणि आजही ठाकरे घराण्याचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते. आजच एक आदेश मातोश्रीवरून ठाकरेंनी दिला आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यंदा ठाकरेंनी महाराष्ट्रात पालिका निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, पंचायत समितीच्या निवडणुका या सर्व निवडणुका स्वबळावर लढण्याची ऐतिहासिक मोठी घोषणा केली आहे. या घोषणेनंतर आता राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा फेरबदल झालेला आपणा सर्वांना दिसेलच. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीची साथ सोडल्यामुळे आता ठाकरेंसाठी महायुतीचे दरवाजे उघडले असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आणि आता महाराष्ट्रात पुन्हा नवी युती तयार होणार असून यामध्ये भाजपा, ajit pawar यांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना हे पक्ष असणार आहे. त्यामुळे यंदा शिंदेंना महायुतीतील डच्चू मिळणार का हे येणारा काळच ठरणार आहे. आणि हीच तर फडणवीस आणि ठाकरेंची सर्वात मोठी खेळी आहे. इतक्या वर्षे शांत असणाऱ्या ठाकरेंना त्यांचे फळ मिळाले आहे असे म्हणायला हरकत नाही. या शांतीचा फायदा ठाकरेंसाठी क्रांतीचा झाला आहे. त्यामुळे फडणवीसांच्या डोक्यात असलेल्या शिंदेंचा आता फडणवीस सुद्धा गेम करणार का हेही पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.